कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव 2025 निमित्ताने रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. कासटवाडी लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत यांच्या प्रयत्नातून जांभळेचा माळ येथील डांबरीकरण रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. या गावात नवीन वस्तीकडे जाण्यासाठी माळ रानातून जावं लागत असे व पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात चिखल आणि पाणी साचल्यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. परंतु सरपंच यांच्या माध्यमातून नागरी सुविधा निधीतून निधी उपलब्ध करून अखेर डांबरीकरण रस्ता मंजूर करून दिला. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. या उद्घाटन प्रसंगी कासटवाडी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत, ग्राम सदस्य कुणाल सापटा व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.